काळी जादू, झाडाखालचा मुंजा, गुप्तधन आणि ते मिळवण्यासाठी कर्मकांड, नरबळी. आता या गोष्टी जुन्या झाल्या असं वाटत असताना गेल्या महिन्यात नाशिक जिल्ह्यातील मालेगावातून नरबळीची बातमी आली. गुप्तधनाच्या लालसेपायी अवघ्या नऊ वर्षाच्या मुलांचा बळी देण्याचं देण्यात आल्याचं उघड झालं. महाराष्ट्र अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधात कायदा लागून आता जवळपास बारा ते तेरा वर्ष होत आले असं, पण अजूनही अशा घटना अनेकदा समोर येत राहतात. याच पार्श्वभूमीवर पन्नास वर्षापूर्वी अवघा महाराष्ट्र हादरणाऱ्या या क्रूर घटनेची आठवण ताजी झाली. अगदी याच प्रकारच्या कोर्याची कहाणीची महाराष्ट्र त्यावेळी थरारला होता. महाराष्ट्रातल्या एका गावातून एका मागोमाग एक लहान मुली आणि बायका गायब होऊ लागल्या होत्या. त्याचे छिन्न विच्छिन्न मृतदेह शेतावर, विहिरीत आणि वावरात सापडू लागले होते. नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर ते जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर हा प्रकार सुरू होता. महाराष्ट्रात ज्ञात असलेले हे एवढं घृष्णपद असं पाहिलं तर सिरियल किलिंग प्रकरण घडलं होतं. गूढ कसं उकललं, कोण होता याचा सूत्रधार आणि गुन्हेगारांना शिक्षा झाली का? हत्याकांडानंतर खटलाही गाजला आणि त्या सर्वाचे हे इतिवृत्त. या सगळ्याचे मृतदेह सापडले तेव्हा त्यांची अवस्था भीषण होती आणि गुप्तांगावर जखमा होत्या आणि एका चिरमुडात चिमुरडीचं तर शिरचे डोकं छाटून टाकण्यात आलं होतं आणि कुणाची बोटं छाटली होती तर कुणाच्या छातीचा भाग. हे मानवी अमानवी कोर्याची परिसीमा गाठणारं कृत्य केलं गेलं होतं एका मांत्रिकाच्या सल्ल्यानं. एखाद्या गावाचं किंवा शहराचं नाव तिथल्या काहीतरी विशिष्ट गोष्टीसाठी लक्षात राहतं, पण मानवत म्हटलं की हत्याकांड हा शब्द पुढे येतो आणि इतकं हे प्रकरण त्यावेळी गाजलं होतं. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील मानवत आणि निमशहरी म्हणावं अशा गावात नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर ते जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर दरम्यान एका मागोमाग एक मुलगी आणि बायका गायब होऊ लागल्या होत्या आणि त्याचे छिन्न विच्छिन्न मृतदेह कुठं सापडत होते, नदीत, नाल्यात, डोंगरात, वावरात, विहिरीत कुठं सापडू लागले होते आणि याचे मागे कोण आहे आणि यांचा कसं काहीच पत्ता पाहिले तर सहा खून होईपर्यंत लागू शकला नव्हता. नेमकं काय झालं होतं, या खुनाचा सूत्रधार कोण होता आणि शेवटी आरोपींना शिक्षा झाली का नाही? एवढ्या शहरात एका मागोमाग एक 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 मुली गायब होत होत्या तरी कोणाला या प्रकरणाचा सुगाव कसा लागला नाही? पोलीस तपासात अकरा शिऱ्याचे खून हे गुप्तधनाच्या लालसेपायी आणि बंद झालेली मासिक पाळी सुरू होऊन मूल व्हावं म्हणून केल्याचं उघड झालं होतं. तर कोणाला भ्यायचं नाही हा आपला गुण. पैसा नसता, आता पैसा नसता तर त्या आरोपीनं सांगितलं होतं, पैसा नसता तर मी सुद्धा फासावर लटकलो असतो. केवळ पोलिसाच्या प्रतिष्ठेसाठी चार माणसं फासावर चढण्यात आली होती. हे वाक्य आहेत मानवत खून खटल्यातील मुख्य आरोपी उत्तमराव बारहाते यांचं. तर या खटल्याची नोव्हेंबर.
वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झालेल्या निकालात बारहाते यांना फाशीची शिक्षा सुनावली होती, पण उच्च न्यायालयाने ती रद्द करत पुन्हा त्याची मुक्तता केली होती. आणि या खटल्यात पंधरा वर्षांनी पत्रकार शरद देऊळगावकर यांनी दिलेल्या मुलाखतीत उत्तमराव बारहाते यांनी हे प्रकरण पोलिसांच्या प्रतिष्ठेसाठी मोठं केलं होतं असा दावा केला होता. देऊळगाव राज देऊळगावकर आणि मानवत हत्याकांड या नावाने या प्रकरणाची विस्तृत माहिती आणि खटल्याचं कथन करणारं पुस्तक लिहिलं आहे. आणि बारा जून बारा खून पडल्याने आता पोलिसांवर दबाव वाढला होता. तर चौदा नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर या दिवशी गया गयाबाई सखाराम गवचे ही दहा वर्षाची चिमुरडी गवळ्या गौऱ्या गोळा करायला दुपारी बा घराबाहेर पडली होती आणि आसपासच्या ती जात असे, पण सूर्यास्तानंतरही ती घरी आली नाही. तेव्हा तिच्या पालकांनी शोध सुरू केला. रात्र झाली, दिवस उजाडला तरी पत्ता लागला नाही आणि पुढचे दोन दिवस गावभर शोधलं तरी गयाबाईचा काही मागमूस लागला नव्हता. तिसऱ्या दिवसात तिचा मृतदेह उत्तमराव बारहाते यांच्या शेताजवळच्या वड्यात सापडला होता. तर तिच्या डोक्यावर मारल्याची खूण आढळली आणि गुप्तांगावर जखम झालेली होती. या घटनेचा जेमतेम पंधर पंधरवडा उलटला असेल तेवढ्यात शकीला अद्द अल्लादून ही नऊ वर्षाची पोर गायब झाली. तीही सरपण आणायला बाहेर पडली होती. ती परतलीच नाही आणि तिचा मृतदेह तीन किलोमीटर अंतरावरच्या एका शेतात आढळून आला आणि पुन्हा तशीच जखमा, शरीराची विटंबना झाल्याची संशय होता. या दोन गरिबाच्या मुली त्यांच्या खुन्याचा तपास करण्यासाठी पोलीस यंत्रणेत फार वेग नव्हता. यात फेब्रुवारी महिन्यात आणखीन एक खून पडला. त्यावेळी पस्तीस वर्षाची सुगंधा सुंदर्या मांग ही पारधीवाड्याजवळ राहणारी मुलगी मृत्युमुखी पडली. ती वेताच्या टोपल्यात विणत असत आणि बांबूच्या बांबू तोड्याच्या उद्देशाने ती शिंदीच्या बनात गेली असताना तिच्यावर हल्ला झाला आणि बांबू कापण्याच्या कोयत्यानेच तिचा जीव घेतला. पुढे एप्रिल महिन्यात दहा वर्षाची नसीम सय्यद करीम खाटकाची मुलगी दिसेनाशी झाली आणि दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह सापडला, तोही भयानक स्थितीत. डोकं कापून कापलेल्या अवस्थेत मृतदेहाची पुरती विटंबना झालेली आढळली. गुप्त अंगाला जखमा होत्या, छातीचा भाग कापला होता आणि उजव्या हाताची करंगळी तोडलेली. अशा क्रूर पद्धतीने चिमुरडीचे कोणी पा प्राण घेतला हे कळत नव्हतं. मात्र आता तपासाची यंत्रणा खरबडून जाग्या झाल्या होत्या आणि तीन अल्पवयीन मुलीचे सारख्याच पद्धतीने झालेले खून आणि सुगंधा मांगाचीही झालेले खून एकाच कटाचा भाग असला पाहिजे या दिशेने पोलीस तपास करू लागले. आणि अखेर अठरा जून एकोणीसशे त्र्याहत्तरला उत्तम बारहातेने आणि रुक्मिणी भागोजी काळे, भागोजी काळे, दगडोजी भागोजी काळे या चौघांना पोलिसांना ताब्यात घेतले.
आणि उत्तमराव बारहाते हे मानवतमधील बंड आणि प्रस्थ गावात शेती, मोठा व्यापार, त्यांचं नगर अध्यक्षपद होतं. वाडा मोठा होता. रुक्मण भागुजी पाळे ही पारधी समाजातील स्त्री, ती विवाहित होती, पण नवऱ्याकडे न नांदता वडिलाकडे परत आलेली. पारधी समाजाचे लोक गावापासून थोडं लांब त्यांच्या वस्तीत हातभट्टी दारू तयार करायचे. रुक्मिणीसुद्धा याच व्यवसायात होती. उत्तमरावाच्या नजरे नजरेत भरली आणि त्यांनी तिच्यासाठी वेगळा वाडा विकत घेतला आणि रुक्मिणीच्या वाड्यावर उत्तमराव नेहमी येत जात. तिथेही हातभट्टीचा व्यवसाय तिने सुरू केला होता. पोलिसांना या धंद्याची आणि उत्तमराव रुक्मिणीची नात्याची कल्पना होती. संशयित आरोपी अस अटकेत असले तरी गुन्ह्याची उकल होत नव्हती. हे चौघे अटकेत असताना मानवतमध्ये पाचव्या महिलेचा खून झाला. कलावती बोंबले या बत्तीस वर्ष विवाहितेचा खून झाला होता आणि कलावती मूलबाल नव्हतं. खून झालेल्या स्त्रियांची मृतदेहाची अवस्था पाहता या हत्याकांडामागे काळी जादू आणि नरबळी वैर वगैरेसारखा प्रकार असण्याचा पोलिसांना संशय होता. त्या दृष्टीने त्यांनी तपास सुरू केला आणि गूढ उक गूढ वाढलं, कारण पाचवा खून झाला. पाठोपाठ एक ते दहा वर्षाची मुलगी बेपत्ता झाली आणि तिचाही छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. सहा खून झाले तरी आता गूढ उकललेलं नव्हतं आणि पोलिसाच्या हाती काही धागे दोरे काहीच लागत नव्हते. प्रकरण तापलं आणि थेट विधानसभा पडसाद उमटू लागल्या आणि मुंबईहून वरिष्ठ पोलीस अधिकारी तपासाला पाठवण्यात आले आणि त्यावेळी शरद पवारांनी याची दखल घेतली होती. दरम्यान अटकेनंतर दीड महिन्याच्या आत तीस जुलै एकोणीसशे त्र्याहत्तरला उत्तमरावसह चौघा चौघांची जामिनावर सुटका झाली आणि हत्याचं सत्र थांबलं होतं नव्हतं. विधानसभेत त्याच दिवशी पडसाद उमटले आणि तत्कालीन गृहमंत्री शरद पवार यांनी यात लक्ष घालून मुंबई सी आय डी आणि इतर वरिष्ठ अधिकारी मानवतला पाठवले गेले. आणि दरम्यान डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोंडीबा रिळे नावाचा इस्मानाचा खून झाला होता आणि मुंबई पोलीस उपायुक्त रमाकांत कुलकर्णी यांच्या गुन्हे आणि अन्वेषण विभागाचे पोलीस अधीक्षक एन ए वाघमारे तसंच क्राईम ब्रँचमधील अधिकारी विनायक वाटक्कर यांच्या देखील वरिष्ठ अधिकाऱ्यासह या हत्याकांडाची तपासणीची जबाबदारी ठरवण्यात आली होती. पुढे डिसेंबरमध्ये पोलीस अधीक्षकांनी सेमिंदरी नावाच्या रुक्मिणी काळेच्या बहिणीला कोंडीबा रिळेच्या हत्येची संशयावरून अटक केली आणि तिथूनच त्यांचं त्या खुनाचं सगळं गूढ उकळायला सुरुवात झाली. मानवत हत्याकांड शेवटचे तीन खून एकाच दिवशी झाले आणि एकाच कुटुंबाला तिघाची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि तो दिवस होता चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. हरिबाई ना ज्ञानोबा बोरवणे ही प पस्तीसीची महिला आणि नऊ वर्षाच्या लेकीसह शेतात नवऱ्याला.
भाकरी घेऊन चालली होती आपल्या भाषेत. हरिबाईच्या कडावर तिची जेमतेम वर्षाची एक लेक कमलसुद्धा होती. नऊ वर्षाची तारामती आईच्या पुढे बांधावर निघाली होती आणि हरिबाई डोक्यावर शिद्याचं टोपलं घेऊन मागून चालत होती. त्याचवेळी कुऱ्हाडीचा घाव थेट हरिबाईच्या डोक्यात बसला आणि ती कोसळली. कडेवरचं बाळाचं काय झालं असेल हे सांगायलाच नको आता. पुढे चालत असलेल्या तारामतीची तीच अवस्था केली गेली आणि सगळं उमाजी पितळे नावाच्या एकाही माणसाने पाहिलं होतं. आणि ह्याच एकमेव प्रत्यक्षदर्शी साक्षीदार पुढे मानवत खून खटल्यात महत्त्वाचा दुवा ठरला. दुहे तिहेरी हत्याकांड खून झाल्याचं कळताच संपूर्ण मानवत थरथरलं आणि दुसऱ्या दिवशी अख्ख्या शहराने कडकडीत बंद पाळला होता. असं या घटनेचा वार्तांकन करणारे पत्रकार शरद देऊळगावकर लिहितात. आणि तत्कालीन पोलीस निरीक्षक एच जी आणि पुढच्या आठवड्यात मानवतमध्ये दाखल झाले आणि वेगाने अटक सत्र सुरू झाल्याचं देऊळगावकर सांगतात. आणि चार जानेवारी चार चार जानेवारी झालेल्या तिहेरी खुनाचा दोनच दिवसात गणपत साळवे आणि मंत्रिकाला बारामतीतून अटक केली आणि त्याने दिलेल्या कबुलीतून हत्याकांडाचा हेतू आणि डाव सगळंच उकललं. देऊळकरांना देऊळकरांनी या पुस्तकात गणपतची सगळी साध नमूद केली होती आणि रुक्मिणीच्या वाड्यात कथित मुंजा आणि पिंपळाचं झाड आणि सगळ्या हत्या मागचं थोतड असल्याचं उघड झालं. ग्रामीण भागात मुंजा नायबाचं दैवत काही ठिकाणी पूजलं जातं. अविवाहित ब्राह्मण तरुणाचा मुलगा वयात मृत्यू झाला तर त्यास या नावाने मुंजा मानला जातो. आणि साठ वर्षाच्या गणपतीने त्याच्या साक्षीला मुंजा प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचं रक्त लागेल आणि उत्तमरावांना सांगितल्याप्रमाणे कबूल केलं. मी मांत्रिक आहे, सगुण सांगतो. उत्तमराव आणि रुक्मिणी यांनी मला वाड्यावर बोलवलं होतं आणि वाड्यात असलेलं गुप्तधन मिळवण्यासाठी उपाय सांगा आणि रुक्मिणीला मूल होत नाही यावर उपाय सांगा असं त्यांनी सांगितलं. आणि या वाड्यातून मुंजाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचा बळी द्यावा लागेल असं त्यावेळेस त्या मांत्रिकाने आणि सांगितलं होतं. त्याचबरोबर कुमारिकाचा म्हणजे एक लहान मुलीचा बळी आणि तिचा रक्ताचा नैवेद्य असं त्यांनी सांगितलं होतं त्यांना ते गुप्तधन काढासाठी. आणि सोपान आणि शंकर या उत्तमरावच्या नोकरींना नोकरांनी रक्त आणायचं ठरलं आणि आणलेल्या रक्ताचं उत्तमराव रुक्मिणी यांनी पूजासुद्धा केली. अंगाला शहारी येणारी साक्षी गणपतीने दिली आणि या माफीचा साक्षीदार होण्यासाठी अर्ज केला.
त्याचबरोबर आणखीन एक आरोपी शंकर काटे हा देखील माफीचा साक्षीदार ठरला आणि या दोघांशिवाय शिवाय शेवटचे तीन खून होताना पाहणारा उमाजी पितळे यांना साक्ष ग्राह्य धरून सत्र न्यायालयाने निकाल दिला. दोन्ही माफीच्या साक्षीदारांना दिलेल्या कबुलीतून उत्तमराव बारहाते आणि रुक्मिणी काळे यांना पुनर् पुत्रप्राप्तीसाठी आणि गुप्तधन मिळण्याच्या हेतूने खून करून घेतल्याचं स्पष्ट झालं आणि या साक्षीदाराचं कथन ग्राह्य धरत जिल्हा सत्र न्यायालयाने वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी बहुचर्चित खटल्यावरचा निकाल दिला. एकूण अठरा आरोपीपैकी एकाच खटला सुरू होण्यापूर्वीच मृत्यू झाला होता आणि रुक्मिणी उत्तमराव यांच्या सांगण्यावर हत्या झाल्या म्हणून त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्याचबरोबर प्रत्यक्ष मारेकरी असलेल्या सोपान थाटेला फाशीची शिक्षा सुनावण्यात गेली होती. दगडूसह इतर चार साक्षीदारांना जन्मठेप झाली आणि समंदरी म्हणजे रुक्मिणीची बहीण आणि खुनाच्या कटात मदत करणारी इतर दहा जण पुराव्याअभावी मुक्त झाले. उत्तमराव आणि यांना फाशीची शिक्षा सुनावल्यावरही काहीच वाटलं नाही. उत्तमराव बारहाते तर हसत हसत बाहेर पडले आणि रुक्मिणीसुद्धा निवांत होती. उत्तमरावने न्यायालयातून बाहेर पडण्यापूर्वी चक्क खिशातून तंबाखू काढून हातात शांतपणे म्हणून बाराही लावला होता, असं वर्णन या खटल्याचं वार्तांकन करणारे पत्रकार शरद देऊळगावकर यांनी लिहिलं आहे. फाशीच्या शिक्षेविरुद्ध उत्तमराव बारहाते आणि रुक्मिणीचं यांनी उच्च न्यायालयात अपील केलं आणि प्रसिद्ध अकील यांचे आरोपी वकील होते आणि त्यांनी बारहातेची बाजू मांडली. हायकोर्टाने बारहाते आणि रुक्मिणी यांच्या विरुद्ध पुरस्परिजन्य पुरावा अमान्य करत त्यांना पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केलं आणि सरकारतर्फे या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयाने धाव घेण्यात आली आणि सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने संपूर्ण कायम ठेवला आणि अठरा मार्च एकोणीसशे शहा शहात्तरला उत्तमराव आणि रुक्मिणी निर्दोष सुटले. याच दिवशी रुक्मिणीला मूल झालं आणि मुलीचं नाव कीर्ती ठेवण्यात आलं. उच्च न्यायालयाने आणि सत्र न्यायालय शिक्षेत आणखीन बदल केले गेले. दगडू काळे आणि देवा चव्हाण, सुकल्या चित्ते आणि वामन अण्णा चौघांना जन्मठेव ठेपेऐवजी मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि सोपान थेटे मूळ फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. मग हे प्रकरण उच्च न्यायालयानं न्यायालयात गेलं आणि पुढं संशयाचा कायदा फायदा घेत वामन अण्णाची फाशी रद्द करण्यात आली आणि त्याला मुक्त केलं गेलं. बाकीचे चौदांना फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. केवळ मा माफीच्या साक्षीदारांची सहाय्य ग्राह्य धरता येणार नाही, कारण इतर कुठल्याही पुरावा सरकारला सादर करता आलेला नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं आणि उत्तमराव आणि रुक्मिणीची सुटका झाली. मानवत हत्याकांडानंतर चार जणांच्या फाशीनंतर कायदेशीररित्या पडदा पडला आणि.
सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद रोजी या घटनेनंतर जवळपास पंधरा वर्षांनी पत्रकार शरद देऊळगावकर यांनी उत्तमराव बारहाते यांची मुलाखत घेतली होती. त्यावेळी उत्तमराव आणि रुक्मिणी हिच्या बारा वर्षाच्या मुलीसह वाड्यात आनंदात नांदत होते, असे देऊळगावकर लिहितात. हे सविस्तर मुलाखत त्यांच्या पुस्तकात छापलेले आहे. मी निर्दोष आहे हे पटवून देण्यासाठी मला साडेचार लाख रुपये खर्च करावे लागले. पैसा नसता तर मी सुद्धा फासावर गेलो असतो, असं त्यावेळी वयाच्या सत्तरीस असणाऱ्या बारहातेने त्यावेळी म्हटलं होतं. आणि उत्तमराव बारहाते दोन हजार अकरामध्ये वयाच्या ब्याण्णव वर्षी मरण पावले.